हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर दिंडीत गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी उली उली शॉट थोडा थोडा मी घेतलेला आहे. जास्त तर काय मला घ्यायला वेळ भेटला नाही, पण जसं जसं वेळ भेटेल तसं तसं मी घ्यायचे प्रयत्न केलेले आहेत. तर इथं बघा, पलीकडे पाठीमागच्या घरी मुक्काम होता, तर इथं चहा नाश्ता होतं. आणि चहा होता, नाश्ता पण नव्हता. तर इथं चहा घेण्यासाठी आलो होतो. तर सगळे इथं चहा घेतात आणि बाहेर चहा घेऊन बसलेले आहेत. आम्हीच राहिलो होतो चहा घ्यायचे 2-3 जणी. तर आम्ही चहा घेण्यासाठी आतमध्ये आलो. तर हे बघा घर मालक मालकीन. इथं आम्ही चहा घेतला आणि सकाळ सकाळ चहाची तलब तर सगळ्यांनाच असते, चहा घेतल्याशिवाय पर्याय नसतो. तर मग चहा घेतला आणि थोड्या वेळ तिथं प्रत्येक ठिकाणी थोडंसं भजन करावंच लागतं. तर लगेच भजनी मंडळ भजनाला बसले. तर तिथं असा खूप म्हणजे आवाज येत होता भजनाचा, टाळाचा, ढोलकीचा. त्याच्यामुळं मी तिथं म्यूट केलेलं आहे, कारण ते तुम्हाला तर माहीतच आहे आवाज असल्यावर नेमकं मग काय होतं, त्याच्यामुळं ते आवाज म्यूट करावा लागला. तर भजनी मंडळाचे खूप असं छान सकाळ सकाळ भजन, सकाळ सकाळ उठलं की आई ते आंघोळ करायची, चहा घ्यायचा आणि भजन ऐकायचं. तर खूप म्हणजे खूपच असं भारी वाटायचं. 5-6 दिवस असे कुणीकडे गेले तेच कळलं नाही. किती छान जीवन त्या वारकऱ्याचं. फक्त चालायचं, चालायला पण पंढरीच्या वडीने, पांडुरंगाच्या दर्शनाच्या वडीने चालायचं सुद्धा काहीच वाटत नाही. कारण चालायला माणूस सहज चालतं, असं घरी चालायचा कंटाळा येतो, पण तिकडं तिथं त्या वाटेने चालायला काहीच वाटलं नाही. तर मग निघालो होतो 10-12 वाजताच्या जेवणासाठी, जिथं 12 वाजता जेवण असतं तिथं. तर वाटाने बघा गमती जमती वंदनाताई खूपच अशा कॉमेडी होत्या. त्या पण एकदम एकदम फ्री रिलॅक्स अशा राहायच्या. तर वाटाने मग थोडंसं फोटोशूट, कोणाचं काय कोणाचं काय, प्रत्येकाची कोणाला व्हॉट्सअपला रील टाकायची असते, तर कोणाला इंस्टाग्रामला, तर कोणाला यूट्यूबला, तर प्रत्येकाचं वेगळं वेगळं. तर मी 2 दिवस ड्रेस असल्यामुळं तुळस घेतली नव्हती, तर आज साडी घातली म्हणून घेतली मग थोड्या वेळ तुळस. तर तिथं प्राजक्ता माझी शूटिंग घेत होती.
आणि सगळ्यांचे तेच चाललं होतं वाटाणे, कारण इथं थोडंसं आम्हाला रिलॅक्स वाटल्यासारखं झालं आणि जवळजवळ आल्यासारखं पण वाटलं थोडं पंढरपूरच्या, त्याच्यामुळं चाललं होतं आमचं फोटोशूट. तर इथं प्राजक्ताने फोटो काढायचं तर शूटिंगच घेतली आधी थोडी, नंतर मग परत फोटो घेतला. तर तिथं पण शूटिंगच चालली. इथं परत सगळे एकत्र आले, कुणी मागं कुणी पुढं झाले का लगेच फोटोशूटचा <laughs> कार्यक्रम चालवतो ज्याचा त्याचा. आणि पांगले की परत एकत्र होतेत, परत सगळे गोळा होऊन चालतेत, लगेच हरिनामाचा गजर. तर त्या वाटाने तर सांगायची गरजच नाही कुणालाच, किती आनंद असतो ते, है की नाही. एवढा आनंद बघून असं म्हणजे सगळेच हे होतेत, खुश होतेत. तर इथं मी माझं स्वतःच ब्लॉग ओपन केला होता, तर थोडंसं धरलं मोबाईल. जास्त तर काही घ्यायला टाईम भेटला नाही, कारण वाटाने गर्दी असायची, चालायचं. तर इथं बघा जेवणं करून निघालेलो आहे त्या घरून. तर जेवणं करून निघाल्या निघाल्या सगळ्यांनाच चालायचं थोडंसं हे येतं जेवल्या जेवल्या. तर कसे दम्मादम्माने चाललेत सगळे पाठीमागे आहेत, पण मला ब्लॉग घ्यायचा होता म्हणून मी सगळ्यांच्या पुढं आले. विनेकरी मामा माझ्या मागे आहेत आणि बाकी सगळे अजून पाठीमागं चालतेत. मी आणि काकीच थोड्याशा पुढं होतो. एकदा रस्त्याला लागलं ना मग मला चालायला काय नव्हतं वाटत, पण मला चालायला लागूस तर मला खूप कंटाळा यायचा. त्याच्यामुळं मी आहे ना असं कुठं कुणाला कुणी पाठीमागं राहिले आणि त्याला थांबायचं, मी उभा राहत नव्हते, कारण मला उभा राहिलं ना लय चालायचा कंटाळा यायचा. तर मी माझं चालतच राहायचे. तर आलो आहे जवळजवळ आता जवळपास रात्रीच्या मुक्कामाच्या जवळजवळ आलेलो आहे. तर रात्रीचा मुक्काम आता इथं थोड्याच अंतरावर 2-4 किलोमीटरवरच राहिलेला होता आणि त्याच्यामुळं सगळे दम्मादम्माने चालले होते. तर इथं पण बघा रील काढायचं काम चालू होतं <laughs> इंस्टाग्रामला. तर मला मधीच फोन आला. कुणी झेंडे घेते, कुणी तुळस घेते, कुणी विणा घेते. तर खूप मज्जा केली पंढरपूरच्या वाटाने, भारी वाटलं, सगळ्यांनी आनंद घेतला. सगळे एकत्र चालायचे ते व्हायचे, त्याच्यामुळे आणखीन छान वाटायचं. तर बघा बोलता बोलता 2-3 दिवसाचा ब्लॉग मी एकत्र केलेला आहे मैत्रिणींनो. बोलता बोलता आलो पांडुरंगापाशी. पांडुरंगापाशी तुम्ही म्हणता हा पांडुरंग, तर पंढरपूरच्या 5 किलोमीटर अलीकड हा पांडुरंग आहे. इथं सगळ्यांची विश्रांती असते, प्रत्येक दिंडी येऊन इथं थांबणार, फोटो वगैरे कोणाला काय हे असन ते.
कुणी शूटिंग घेतं आहे, कुणी फोटो काढतं आहे. तर खरं सांगू ना, मला फोटोचा शौकच नाही पहिल्यापासून. मी फोटो काढला तरी एखादा काढीत असते, मला जास्त वेळ फोटो काढायला आवडत नाही. आता ब्लॉगचं काम करत असल्यामुळं ब्लॉगचं घेते मी बसल्या बसल्या कुठं पण, पण मी फोटोचं पहिल्यापासून दिवाणी नाहीची. आणि पांडुरंगची मूर्ती बघा, ह्या पांडुरंगाला बघितलं असं वाटलं आपलं दर्शनच झालं. तिथं तरी काय पांडुरंग आणि इथं तरी काय पांडुरंग. हा पांडुरंग आपल्याला वारकऱ्यांच्या स्वागतासाठी 5 किलोमीटर अलीकडं उभा राहिलेला आहे विटेवर. तर किती अद्भुत अशी मूर्ती दिसते आणि तिथं सगळे वारकरी येऊन थोडंसं थकाव शांत होते, थकलेल्या मनाला शांत करतेत. कोणी फोटो काढीन, कोणी काहीतरी करीन. तर पाठीमागे जेवणाचा पण कार्यक्रम चालू होता, पण आम्ही जेवण करून लय वेळ झालेला नव्हता, त्याच्यामुळं आम्हाला काय नाश्ता करून लय वेळ झालेला नव्हता, त्याच्यामुळं आम्हाला काय भुका नव्हत्या. आम्ही आमच्या रूमवर जाऊन जेवण करणार होतो. तर इथं रथ बघा काय भारी सजवलेलं आहे, बापरे. याच्या दरबारात आल्या आल्याच असं इतकं मन प्रसन्न वाटलं ना की म्हणलं झालं आपलं इथं दर्शन. आता पुढं तिथला पांडुरंग पण वर कळसावरच बसलेला असतो आणि तोच पांडुरंग इथं वाटेत भक्तांच्या स्वागतासाठी. त्याच्यामुळं कोणत्याही पांडुरंगाचं दर्शन घेतलं तरी घेतल्यासारखंच आहे. तर इथं दर्शन झाल्यासारखं वाटलं आणि इथून मग निघालो. तर निघाल्यावर वाटाने ना आम्हाला जायचं होतं रेल्वे पुलावरून. तर रेल्वे पुलावर गेल्यानंतर मैत्रिणींनो इतकी भीती वाटली ना, अचानक जर तेवढ्यात रेल्वे आली असती ना तर इतकी म्हणजे घाबरत चालायचं हे होतं. पुढं तुम्हाला दिसेनच, पण नशीब रेल्वे आली नाही आणि सगळेच घाबरत होते. आणि मोकळं म्हणजे रेल्वे नव्हती तरी तसं चालायला पण असं खाली बघितलं का डोळे बिंगत होते, कारण खाली चंद्रभागा भीमा दोघी एकत्र होऊन चाललेल्या वाहत होत्या. तर इथं आमचे सगळे बसलेले होते दिंडीतले. आमच्या बायांनी लय लय नाही फोटो काढले, पण बसल्या होत्या सगळ्या शांत निवांत. आणि या बघा आमच्या ते दिंडीतल्याच्यात रिंधे मामी म्हणून. मला तर हा रथ सजवलेला खूपच आवडला, लय आवडला. पांडुरंगाची मूर्ती तर बघताच डोळे भरले असंच म्हणता येईल, आहे का नाही. डोळे भरून त्याला बघितलं. इथंच त्याच्या मूर्तीचं रूप याच्यात साठवायचं असतं नजरेत, आहे की नाही. तर बघा आलो रेल्वेवर. तर रेल्वेवर सगळे एकामागे एक चाललेले आहेत, काही लय पुढे गेलेले आहेत, आम्ही काही निम्मे मागं येतं. तर ह्या माझ्या पुढं होत्या आणि माझ्या पाठीमागं पण काही जण चाललेत.
तर इथं बघा, चंद्रभागा आणि हे भीमा आणि चंद्रभागा एकत्र झालेल्या. तर मग नंतर घरी आल्यानंतर आम्हाला आमच्या चांद्याच्या महाराजांचा मठ जवळच होता. मग आम्ही तिथं गेलो, तर तिथं पण हरिपाठाचा कार्यक्रम चालू होता मैत्रिणींनो. तिथं पण दर्शन घेतलं. आणि बघा, असा होता आजचा आमचा ब्लॉग. तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा.